नमस्कार, मी डॉक्टर पृथ्वीराज मेथे. मी ब्रीदवेल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे पल्मोनॉलॉजिस्ट म्हणून गेली 4 वर्ष कार्यरत आहे. खरं सांगायचं झालं तर मला या विषयाबद्दलची माहिती हे माझं MBBS संपल्यानंतर मिळाली. म्हणजे इतकी जर डॉक्टरांना या विषयाबद्दल जागरूकता इतक्या प्रमाणात कमी असेल तर ती सामान्य माणसाला कळणं हे आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. म्हणूनच हा थोडासा वेगळा आणि त्याच्याबद्दल फारसं बोललं जात नाही असा विषय आज मी घेतलेला आहे. त्याचं नाव आहे स्लीप ॲपनिया. सो स्लीप ॲपनिया काय आहे याच्या अगोदर आपण माहिती करून की स्लीप ॲपनिया हा किती घातक आहे. स्लीप ॲपनिया इतका घातक आहे की आजपर्यंत या आजाराने न कळत बरेचसे जीव घेतलेले आहेत, ते आपल्याला माहीतही नाही. माणसाला न कळत झोपेत मरण येतं असं तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल की रात्री मनुष्य झोपला आणि सकाळी तो उठला नाही. त्याला काहीच नव्हतं, त्याला डायबिटीज नव्हता, त्याला हायपरटेन्शन नव्हतं, त्याला काही नव्हतं, खूप चांगली लाईफस्टाईल होती, सगळं होतं, व्यायाम करायचा, तरीही हे घडलं. असं का घडलं असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा नक्कीच 90% त्याचं कारण स्लीप ॲपनिया असण्याची शक्यता आहे. स्लीप ॲपनिया हा एक सायलेंट किलर आहे. स्लीप ॲपनिया हा एकदम सामान्य भाषेत सांगायचं झालं तर स्लीप म्हणजे आपली झोप आणि ॲपनिया म्हणजे श्वासात आपल्या येणारा अडथळा, म्हणजे झोपेत येणारा आपल्या श्वसनक्रियेमधला अडथळा, याला आपण स्लीप ॲपनिया म्हणतो. म्हणजे नेमकं काय होतं तर आपण जेव्हा झोपतो आपण सगळेच म्हणतो अरे हा मस्त घोरतो, हा मस्त घोरतो म्हणजे आपल्याला वाटतं की हा खूप गाढ झोपलेला व्यक्ती आहे किंवा खूप सुखी माणूस आहे, असं एक मिसकन्सेप्शन आपल्या ह्याच्यामध्ये आहे. नक्कीच प्रत्येक घोरणं हे sleep apnea, serious sleep apnea असेल असं नाही, पण 90% केसेसमध्ये घोरणं हे स्लीप ॲपनिया आजार असलेल्या लोकांमध्येच आढळून येतं. तर काय होतं नेमकं घोरणं म्हणजे? आपल्या श्वसनक्रियेमध्ये जी आपली श्वसन मार्ग आहे, जो आपला श्वास घ्यायचा मार्ग आहे, त्यामध्ये काही ना काही कारणामुळे अडथळा येतात. म्हणजेच काय, आपली जर पडजीभ असते ती काही लोकांमध्ये जाड असते, काही लोकांमध्ये टॉन्सिल्स सुजलेले असतात, स्पेशली लहान मुलांमध्ये, किंवा काही लोकांच्या नाकातलं मांस वाढलेलं असतं, नाकातलं हाड असतं ते तिरकं असतं असं म्हणतात सामान्य भाषेत, किंवा असे बरेच कारणं त्याचे असतात. पण ते कारण महत्त्वाचं नसून त्यामुळे होणारा जो प्रॉब्लेम आहे पुढे, म्हणजेच काय की आपल्याला झोपेत ऑक्सिजन कमी पडतो.
आपल्या शरीराला ऑक्सिजन हा अनिवार्य आहे, प्रत्येक अवयवासाठी ऑक्सिजन गरजेचा आहे. जेव्हा सतत असा अडथळा निर्माण होतो आणि आपण पुरेसा ऑक्सिजन आपल्या झोपेमध्ये आपल्या शरीराला मिळत नाही, असं जेव्हा सतत होत राहतं लाँग ड्युरेशनपर्यंत, त्यावेळेला मग आपल्या मेंदूला, हृदयाला किंवा बाकी अवयवांनाही प्रॉब्लेम यायला लागतात, ज्याच्यामुळे हार्ट अटॅक, झोपेमध्ये हार्ट अटॅक येणं, झोपेमध्ये स्ट्रोक येणं, ह्या अशा गंभीर गोष्टी होऊ शकतात. किंवा तुम्ही ऐकलं असेल बऱ्याच लोकांना, अरे तो खूप चांगला व्यायाम करतो, सगळी औषधं वेळेत घेतो, सगळं पथ्य पाळतो, तरीही त्या माणसाची शुगर कंट्रोल होत नाही आहे किंवा त्या माणसाचा BP control होत नाही आहे. अशा माणसांमध्ये ही झोपेमध्ये जी रेस्ट शरीराला रिक्वायर्ड आहे, ठराविक वयानुसार ठराविक तासाची झोप, झोप म्हणजे नुसतंच गादीवर पडणं आणि डोळे बंद करणं नाही, तर पूर्णपणे आपल्या मेंदूला व आपल्या सर्व शरीराला विश्रांती मिळाली पाहिजे. ती प्रक्रिया जर होत नसेल श्वसन विकाराच्या अडथळ्यामुळे, तर असे गंभीर आजारांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं आणि याच आजाराला स्लीप ॲपनिया असं म्हणतात. स्लीप ॲपनिया हा फार अभ्यास केलेला विषय नसून गेल्या 10 वर्षामध्ये खरं यावर खूप काही संशोधन झालेलं आहे. फार नवीन नवीन डायग्नोस्टिक टूल्स हा रोगाचे निदान करण्याकरता आलेले आहेत आणि त्याच्याबद्दल आपण हळूहळू पुढे समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम समजून घेऊया याची लक्षणं काय आहेत. फार कॉमन लक्षणं आहेत आणि जी आपण डेली बघतो पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. जसं आपण बोललो घोरणे, तर आजपासून मी म्हणजे अर्ज करतो की या घोरण्याला एक लीजर किंवा एक चांगली गोष्ट म्हणून न घेता हा एखादा आजार असू शकतो का अशा दृष्टीने बघणं फार गरजेचं आहे. त्यामुळे सर्वप्रथम घोरणे हा एक यातला खूप मेजर सिम्पटम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पाहिलं असेल काही लोक असतात जे म्हणतो ना खूप सुखी आहेत, कुठेही झोपू शकतात. ते का झोपतात कुठेही? आपली झोप रात्री जर एक ठराविक अमाऊंट झाली असेल तर दिवसा झोपेची शरीराला गरज नसते. पण तरीही तुम्ही बघितलं असेल काही लोक बसल्या ठिकाणी जर ते 5 मिनटं स्थिर असतील आणि काही विषयावर बोलत नसतील किंवा कशामध्ये इन्व्हॉल्ड नसतील तर ते जागेवरच पेंगतात. ही पण एक गंभीर समस्या असू शकते. हा एक स्लीप ॲपनियाचा सिम्पटम असू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही सर्वांनी आपण नोटीस केलं असेल की सकाळ झोपलो, अरे 10 तास झोपलो पण फ्रेश वाटत नाही आहे, सकाळी उठलं की फ्रेश वाटत नाही. याचं कारण ही झोप न होणं. कारण ॲक्च्युअलमध्ये आपण पडलेलो असतो अंथरुणामध्ये, पण आपली जी ॲक्च्युअलमध्ये झोप व्हायला हवी ती झालेली नसते.
डोकं सकाळी दुखणं, सकाळी उठल्यावर डोकं जड होणं किंवा डोकं दुखणं हा एक याचा सिम्पटम असू शकतो. रात्री सतत उठावं लागतं, मग आपण त्याला म्हणतो की अरे नाही, मला बाथरूमला जायचं असतं म्हणून उठतो, किंवा मला खूप घाम येतो असं म्हणतो. शक्यतो ह्या सर्व गोष्टी काही सकाळ जे डे टाईम सिम्पटम्स आहेत ते आपल्याला कळतात, पण नाईट टाईम सिम्पटम्स आपल्याला शक्यतो त्या रूम शेअर करणाऱ्या, म्हणजेच एखादा माणूस असेल तर त्याच्या मिसेसकडून किंवा त्याचे रूम शेअर करणाऱ्या व्यक्तीकडून आपल्याला कळतं की हा झोपेत खूप कणतो किंवा सारखं कुशी बदलतो किंवा सारखं हलतो, खूप लाथा मारतो, म्हणजे अस्वस्थपणा हा असतो झोपेमध्ये देखील, किंवा त्याला खूप घाम येत असतो, अंथरूण भिजलेलं असतं. हे सर्वही स्लीप ॲपनियाचे सिम्पटम्स असू शकतात. तर असे काही डे टाईम सिम्पटम्स आणि night time symptoms. Night time symptoms ओळखण्याकरता आपल्याला त्याच्या घरातल्यांशी, मिसेसशी किंवा मुलांशी बोलणं गरजेचं असतं आणि डे टाईम सिम्पटम्स तर आपल्याला स्वतः पेशंटकडूनही कळू शकतं. हे जे सिम्पटम्स आपण सगळे बोललो हे ॲडल्ट्समध्ये फार कॉमनली दिसून येतात, पण नवल वाटेल तुम्हाला सर्वांना, पण हा स्लीप ॲपनिया लहान मुलातही तितकाच कॉमन आहे आणि त्याचे गंभीर कॉन्सिक्वेन्सेसही लहान मुलात बघून येतात. तो आपण म्हणतो की हा मुलगा खूप हायपर ॲक्टिव्ह आहे किंवा खूप दंगा करतो, चलबिचल असतो, एका जागेला बसत नाही किंवा कॉन्सन्ट्रेशन मुलाचं होत नाही. कारण लहान मुलांना कळत नसतं आपल्याला काय होतं, ते आपल्या मोठ्या माणसांसारखं सांगू शकत नाहीत. लहान मुलांमध्ये देखील स्लीप ॲपनियामुळे असे सिम्पटम्स येऊ शकतात. त्यांचं कॉन्सन्ट्रेशन लागत नाही, अभ्यासात मन लागत नाही, चिडचिड होते फार, ते ऐकत नाहीत, असे हे सुद्धा स्लीप ॲपनियाचे सिम्पटम्स असू शकतात आणि अशा पेशंटमध्ये हे इव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे. जितकाच स्लीप ॲपनिया पुरुषांमध्ये किंवा लहान मुलांमध्ये तितकाच महिलांमध्येही हा खूप कॉमन आहे. त्यांच्यामध्ये शक्यतो घोरणे बाकी हे सगळे सिम्पटम्स असतातच, पण स्लीप ॲपनियाच्या महिलांमध्ये डिप्रेशन हे खूप प्रमाणात पाहिलं जातं. आकडेवारीत बोलायचं झालं तर 100 हृदयविकाराच्या पेशंटमध्ये जवळपास 70% लोकांना स्लीप ॲपनिया असतो. तसेच 100 स्ट्रोकच्या पेशंटमध्ये जवळपास 63 लोकांना स्लीप ॲपनिया आहे. डिप्रेशनच्या 100 पेशंट्समध्ये 45 पेशंट्सना स्लीप ॲपनिया आढळून येतो. तेवढंच नसून तर 80% लठ्ठपणा असलेल्या लोकांमध्ये, म्हणजेच ओबेसिटी असलेल्या लोकांमध्ये 80% लोकांमध्ये स्लीप ॲपनिया हा आढळून येतो. आता आपण जाणून घेतलं स्लीप ॲपनियाचे डे टाईम सिम्पटम्स काय आहेत, नाईट टाईम सिम्पटम्स काय आहेत, त्याचे कोणत्या लोकांमध्ये हा फार कॉमनली पाहायला मिळतो, याचे कॉन्सिक्वेन्सेस काय आहेत, तर आता आपण जाणून घेऊया की हा स्लीप ॲपनिया आहे हा ओळखायचा सिम्पटम्सवरून, पण तो आहे का नाही हे कन्फर्म कसं करायचं. फार सिम्पल टेस्ट आहे, ह्याच्यासारखी मला वाटत नाही कुठली फार एवढी सिम्पल टेस्ट आणि एवढी छान त्रास न देणारी टेस्ट असेल, कारण ही टेस्ट तुमच्या झोपेमध्ये होते. आपल्याला काही करायचं नसतं, फक्त झोपायचं असतं. झोपेमध्ये आपल्याला आपल्या छातीला एक पट्टा, आपले छातीचे मुवमेंट्स जे आपण श्वास घेताना होतो त्याकरता, आपल्या चेहऱ्याचे मुवमेंट्स, आपल्या डोळ्याचे मुवमेंट्स, आपल्या नाकातून येणारं वारं, आपण आपले कोणते कोणते आवाज येतात हे कळण्याकरता एक स्पीकर आणि एक कॅमेरा असं एका रूममध्ये एका स्लीप लॅब सेटअपमध्ये असतं. आणि हे सगळं करून लावून आपल्याला तिथे फक्त झोपायचं असतं. इनिशियली थोडंसं सगळं असल्यामुळे विचित्र वाटतं, पण एकदा झोप लागली की हे सर्व गोष्टी जाणून येत नाहीत. आणि झोपेमध्ये आपल्याला किती वेळा आपली श्वासनलिका कोलॅप्स होते, किती वेळेला आपल्याला श्वास घ्यायला अडथळा येतो, आपला ऑक्सिजन लेवल किती कमी होतो, किती वेळा कमी होतो, आपला श्वास घ्यायचा वेग किती वाढतो किंवा कमी होतो, आपलं हार्ट रेट किंवा हार्ट रिदम किती वाढतं किंवा कमी होतं किंवा बिघडतं, आपण किती वेळा हलतो झोपेमध्ये, आपण किती वेळ घोरतो, घोरता घोरता किती वेळा शांत होतो, हे सर्व काही त्या आपल्या स्लीप स्टडीमध्ये नोट डाऊन केलं जातं आणि त्याप्रमाणे एक स्कोर बनवला जातो आणि त्या स्कोरच्या आधारावर ह्याची सिव्हिअरिटी आपल्याला ओळखता येते आणि त्या स्कोरच्या आधारावर कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे हे आपल्याला जाणून येतं, आपल्याला कळतं. तर आता आपण स्लीप ॲपनियाबद्दल इतक्या साऱ्या गोष्टी जाणून घेतल्या, पण नक्कीच तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की अरे सर हे तर सांगा की ही स्टडी होते कुठं आणि कोणाला भेटलं पाहिजे, हाही एक मोठा प्रश्न आहे. तर असे स्लीप लॅब आता मला आपल्याला सांगण्यास खूप आनंद होतो की पुण्यानंतर लेवल 1ची स्लीप लॅब पहिल्यांदाच आपल्या सांगलीमध्ये ब्रीदवेल सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. आणि आपण तिथे जर आपल्याला असं वाटत असेल की हा स्लीप ॲपनिया असू शकतो तर तिथे येऊन त्याच्याबद्दलची माहिती घेऊ शकता आणि तिथे आपली स्लीप स्टडीही करून घेऊ शकता. तर याच ट्रीटमेंट पार्टमध्ये काही काय असतं असं जर बघा तर ट्रीटमेंट पार्ट ही डिसीजच्या सिव्हिअरिटीवर आपण ठरवतो. जर माइल्ड केसेसमध्ये शक्यतो काही ऑपरेशन्स म्हणजे टॉन्सिल काढून टाकणे किंवा नाकाच्या हाडाचं किंवा मांस वाढलेलं आहे त्याचं ऑपरेशन करून घेणं, अशा काही सिम्पल गोष्टींमुळे तो पूर्णपणे रिकवर होतो. पण मॉडरेट टू सिव्हिअर केसेसमध्ये जिथं हा फिजिकल अडथळाच नाही तर दुसरं काही कारण आहे, म्हणजे आपला कंट्रोल कमी होतो किंवा फारच वजन खूप जास्त आहे पेशंटचं, मान खूप छोटी आहे, काही लोकांमध्ये आपली जी हनुवटी आहे ती थोडीशी नॉर्मली मागच्या बाजूला असते किंवा जीभ खूपच जाड असते, अशा लोकांमध्ये सर्जिकल हे यांनी फार रिलीफ ज्यांच्यामध्ये मिळू शकत नाही, अशा लोकांमध्ये एक मशीन लावून झोपावं लागतं ज्याला आपण पॅप म्हणतो, positive airway pressure, continuous positive airway pressure, CPAP. ह्यात फार सिम्पल टेस्ट आहे ज्याला आपण स्लीप स्टडी किंवा पॉलिसोम्नोग्राफी म्हणतो, जी आपल्या झोपेत केली जाते. याच्यामध्ये कितपत सिरियस सिम्पटम्स आहेत याच्या आधारावर कुठल्या लेवलची स्लीप स्टडी करायची हे ठरवलं जातं. त्या स्लीप स्टडीमध्ये अगदी लेवल 4पासून लेवल 1पर्यंत सगळ्यात बेसिक टेस्ट असते ती लेवल 4 टेस्ट असते जी किंवा लेवल 3 टेस्ट असते, ज्याच्यामध्ये आपलं ऑक्सिजन, आपल्या छातीच्या मुवमेंट्स, आपला हार्ट रेट, आपला ब्लड प्रेशर या काही ठराविक गोष्टीच मेजर केल्या जातात आणि ती टेस्ट अगदी आपल्या घरीही होऊ शकते. म्हणजे ही टेस्ट आपल्या घरी एखादा टेक्निशियन येतो, तो आपल्याला झोपेत काही गोष्टी लावतो आणि आपण झोपून टाकलं, सकाळी तो रिझल्ट आपल्याला मिळतो. पण काही केसेसमध्ये याच्यामध्ये फक्त एक लेवलपर्यंत स्क्रीनिंग होऊ शकतं, त्याच्यामध्ये पूर्णपणे कशामुळं आहे किंवा त्याची सिव्हिअरिटी 100% कळू शकत नाही. पण याच्यामध्ये नक्कीच आपल्याला प्रॉब्लेम आहे का नाही एवढं तर 100% कळू शकतं. त्याच्यानंतर जर लेवल 2 किंवा लेवल 3 असतात, लेवल 2 किंवा लेवल 3साठी हॉस्पिटल हे आयडियल हे असतं आणि लेवल 2साठी लेवल 1मध्ये तरी आपल्याला हॉस्पिटल सेटअपमध्ये जावं लागतं, कारण तिकडे अगदी डिटेल्ड आपली ब्रेन ॲक्टिव्हिटी, आपले I movements, आपल्या झोपेतले प्रकार, आपल्या घोरण्याचा आवाज, आपल्या नाकातून येणाऱ्या श्वासाचं वाऱ्याचं प्रमाण, हे सर्व काही ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं आणि हे बरेचसे लीड्स असतात. त्यामुळे ते हॉस्पिटल एका स्लीप लॅब, प्रॉपर स्लीप लॅबमध्येच याचा स्टडी होऊ शकतो आणि ज्याच्यामुळे आपल्याला आपले किती सिव्हिअरिटी आहे किंवा एक्झॅक्ट काय रिझन आहे, म्हणजे आपल्या मेंदूपासून सिग्नल्स येण्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तिथून सिग्नल तर येत आहेत पण इथं काही ॲनाटॉमिकल प्रॉब्लेम आहे, हे सगळं डिटेलमध्ये आपण लेवल 1 स्लीप स्टडीमध्ये करू शकतो, ओळखू शकतो. ह्या स्लीप स्टडी झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपल्याला आपण कोणत्या सिव्हिअरिटीमध्ये, आपल्याला सिव्हिअर स्लीप ॲपनिया आहे, मॉडरेट आहे, माइल्ड आहे का नाही आहे, ह्या गोष्टी आपल्याला कळाल्यानंतर त्याच्या अकॉर्डिंग ट्रीटमेंट ठरवली जाते. सर्वप्रथम यात खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे काय, त्यात सर्व जे सांगतात तेच की रोज एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, अल्कोहोल सोडणं, स्मोकिंग बंद करणं किंवा आपल्या थोड्याशा डाएट मॉडिफिकेशन करणं, ग्रॅज्युअल वेट लॉस करणं. Gradual weight loss as in व्यायामाने किंवा डाएट राहून, उपाशी राहून किंवा औषधं घेऊन हे कधीही रिकमेंडेड नसतं. व्यायाम करून ग्रॅज्युअल वेट लॉस हा खूप सेफ ऑप्शन आहे आणि तशा प्रकारे वेट लॉस करून किंवा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करूनही बऱ्याच वेळेला आपण या स्लीप ॲपनियापासून मुक्ती मिळू शकते आपल्याला. पण काही केसेसमध्ये हे शक्य नसतं, कारण कारण हे वजन नसतंच. हा स्लीप ॲपनिया काही फक्त जाड व्यक्तींनाच होतो असं नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, हा एक नॉर्मल फार हेल्दी दिसणाऱ्या माणसामध्येही असू शकतो, एका लहान मुलामध्येही असू शकतो. त्यामुळे जर अशा त्याचं कारण काहीतरी वेगळं असेल, कुठेतरी ॲनाटॉमिकल ऑब्स्ट्रक्शन होत असेल, जसं टॉन्सिल्स आहेत, नाकातलं हाड आहे, नाकातलं वाढलेलं मांस आहे किंवा जाड पडजीभ आहे किंवा जीभच खूप मोठी आहे किंवा आपली हनवटी खूप मागच्या बाजूला आहे, अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये काही ऑपरेशन्स द्वारा आपण या स्लीप ॲपनियापासून मुक्ती मिळू शकते आपल्याला. पण हे सर्वच काही जर पॉसिबल नसेल, याच्यामुळे जर स्लीप ॲपनिया आपला ठीक होऊ शकणार नसेल, तर अशा पेशंट्समध्ये एक रात्री झोपताना मशीन लावून झोपावं लागतं, ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात मास्कचे, जसं फुल फेस मास्क असतं किंवा नेझल मास्क असतं किंवा फक्त एक नेझल पिलो असतो. अशा प्रकारचं मशीन एक असतं ज्याला आपण continuous positive airway pressure CPAP machine असं म्हणतो, ज्याच्यामध्ये कंटिन्युअस हवा आत सोडली जात असते, ज्याच्यामुळे आपले एअरवे जे कोलॅप्स होतात किंवा जो आपल्या वायुमार्गामध्ये श्वसन मार्गामध्ये जो काही अडथळा येतो तो दूर होतो आणि आपले एअरवे ओपन राहतात, ज्याच्यामुळे आपल्याला श्वास घ्यायला काही प्रॉब्लेम येत नाही आणि आपली झोप ही पूर्ण होते. आणि झोप पूर्ण झाल्यामुळे आपल्या शरीराला विश्रांती मिळते आणि ही झोप झाली तर आपल्याला जे काही त्याचे कॉन्सिक्वेन्सेस आहेत स्लीप ॲपनियामुळे होणारे, झोप न झाल्यामुळे होणारे, ते आपण पूर्णपणे टाळू शकतो. स्लीप ॲपनिया हा किती गंभीर आहे हे याचं जर मला आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या सर्वांना माहीत असलेले असे फेमस सिंगर गायक बप्पी लहरी, त्यांच्या मृत्यूचं कारण हे स्लीप ॲपनिया होतं. तसंच मँगलोर प्लेन क्रॅश हा एक खूप मोठा इन्सिडन्स होता ज्याच्यामध्ये जवळपास 250 लोक मृत्युमुखी पडले. सरप्रायझिंगली याचंही कारण नंतर कळालं की स्लीप ॲपनिया होतं. त्या प्लेनच्या पायलटला स्लीप ॲपनिया होता. तो पायलट जवळपास 40 मिनटं घोरत होता हे नंतर त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये सापडलं. त्यामुळं स्लीप ॲपनिया इतका गंभीर असू शकतो. त्यामुळे आपल्याला त्याच्याबद्दल माहिती असणं आणि तो त्याचे निदान करणं आणि त्याचं ट्रीटमेंट घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि शेवटी IMA Sangli, ज्यांनी हा डॉक्टर तुमच्या भेटीला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याला तुम्ही सर्व लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि होपफुली त्याचा तुम्ही सर्व लोक उपयोगी करून घेत आहात. असा उपक्रम घेणं हे खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आमचे खूप सिनियर डॉक्टर्स याच्या मागे आहेत. पटवर्धन मॅडम आहेत, जोशी सर आहेत किंवा सर्व IMA आहे. ह्या सर्वांनी खूप बिझी शेड्यूलमधून वेळ काढून हा एक सोशल कॉजसाठी उपक्रम चालू केलेला आहे. त्यांचं मी खरंच मनापासून खूप आभार मानतो हे चालू केल्याबद्दल आणि तुम्हा सर्वांना, तुमच्या सर्वांचेही खूप आभार मानतो. तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आहात, त्यामुळे हा उपक्रम पुढे नेण्यास सगळ्यांना एक उत्साह आलेला आहे. परत एकदा सर्वांचे धन्यवाद मानतो आणि मी आज डिस्कस केलेल्या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडतील अशी खात्री बाळगतो आणि माझं टॉक मी इथे संपवतो. Thank you.